ए चल बस आता. Bye bye, thanks for watching, bye. Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav vlog. तर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज पुन्हा आम्ही ये नाही ना आज पुन्हा आम्ही बाप्पाच्या दर्शनासाठी जात आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आजही खूप बाप्पाचे असे दर्शन घ्यायचे आहेत, क्यूट क्यूटवाले. So continue. Bhargavi पक्का. आमच्या गावामधला चौधरी फॅमिलीचा हा गणपती, अख्ख्या कुटुंबाचा एकच गणपती. गणपतीची मूर्ती ब तुम्ही पाहता क्षणी तुमच्या मनामध्ये बसेल अशी मोठी मूर्ती होती आणि खूप सुंदर सजावट. आणि ते पाहू शकता तुम्ही भजनी मंडळी बसलेली, ही सुद्धा आमच्या गावातलीच होती आणि खूप सुंदर असं भजन चालू होतं. त्यानंतर आणखी एका बाप्पाचं दर्शन घेत आहे. तुम्ही पाहू शकता ही ही मूर्ती इतकी सुंदर होती, खूपच छान. आणि त्यावरती जो हार चढवलेला मूर्तीवरती कमलगट्ट्याचा, तोही खूप सुंदर होता. अशा छान छान बाप्पाच्या मूर्त्या पाहायला मला खूप जास्त आवडतं. तर हा मिटकर फॅमिलीचा गणपती आहे. आत्माराम मिटकर हे आमचे माझे मामा, माझ्या मामाचे मित्र. त्यांचे आमचे आधीपासूनच खूप जुने संबंध, अगदी घरच्यासारखे.
मामाची मुलगी ऋषू ही पाहुणे आलेली, तिच्याही घरी बाप्पा असतात. ते विस पाच दिवसाचे बाप्पा विसर्जन झाल्यानंतर ती माहेरी आलेली. सो तिच्यासोबत ही भेट झाली, थोड्याशा आमच्या गप्पा झाल्या. बऱ्याच वर्षांनी आम्ही भेटलो आहोत. मध्ये जो हा बाबू बसलाय तो तिचा सेकंड नंबर बाबू, त्याला बघायला मी गेली होती. तो झाल्यानंतर त्याच्यानंतर आमची भेट ही आत्ता होते. त्या आमच्या अशा गप्पा चालू होत्या. आज बाप्पाच्या जागरणाचा दिवस होता, सो जेवढं होईल तेवढ्या लवकरात लवकर आम्हाला बाकीचे दर्शनही करायचे होते. आणखी एका क्यूट बाप्पाच्या दर्शनासाठी आम्ही आलोय. बाप्पा हा क्यूट असतोच, सुंदर असतोच, पण बाप्पाची अशी वेगवेगळी रूपं बघायला मज्जा येते, कारण की प्रत्येक रूप वेगळंच काहीतरी सांगत असतं. इथे सुद्धा खूप सुंदर बाप्पा होता आणि खूप सुंदर असं बाप्पाचं डेकोरेशन होतं. आता आणखी एक बाप्पा पाहू शकता. कमेंटमध्ये सांगा आपल्या किती बाप्पाचं दर्शन झालंय. तुम्ही व्हिडिओ पाहताय ना, सो मला कमेंटमध्ये सांगा. बघा ही मूर्ती किती सुंदर आहे. मला ना हिच्यावरती जिप्सीचा जो हार आणि मुकुट बनवलेला होता ना, तो खूप छान वाटला, कारण जिप्सीची फुलंही खूप सुंदर असतात आणि त्याची सजावट केलेली ते ते मला खूप जास्त आवडलं. काहीतरी असं वेगळं बघायला मिळालं. तर हा खंडागळे फॅमिलीचा बाप्पा आहे. ह्याच्या आधी जो बाप्पाचं दर्शन घेतलं तोही खंडागळे फॅमिलीचा होता. आता सगळीकडे मोठे मोठे बाप्पाचे दर्शन करून झाल्यात, म्हणजे मोठे बाप्पा आपण पाहून झाल्यात. आणि आता ही मूर्ती पहा, लालबागच्या राजाप्रमाणे बसलेली मस्त थाटात मूर्ती अशी क्यूट होती. म्हणजे मोठे बाप्पा बघितले, हा बाप्पा थोडा लहान होता पण बघायला खूपच क्यूट वाटत होता. बाप्पाच्या लहान मोठ्या अशा वेगवेगळ्या मूर्त्या बघायला मज्जा येते. आणि मला जा सर्वात जास्त बाल गणेशाची मूर्ती असली ना तर मला खूप जास्त आवडतो.
काय
वेळेस माझ्या दोन्ही लेकींसोबत मी दर्शन केलेलं आहे, कारण प्रत्येक वेळेस दोघी सोबत नसतात. कधी श्रावू असते तर भार्गवी नसते, भार्गवी असली तर श्रावू नसते. सो आणखी मज्जा आलेली ह्या दोघींसोबत दर्शन घेण्याची आणि यांची बडबड बघा.
ताईने घरी बनवलेले.
काय बनवलं होतं ते?
सगळीकडे आम्ही काय काय खाल्लं.
चटणी केली.
घरी का बनवलेले गुलाबजामुन ताईच्याच. ताई चटणी खूप सुंदर बनवते, आपल्याला बनवायची हा.
हो. कधी टाइम भेटेल तुला का माहिती.
रेसिपी दाखवायची आहे शेंगदाण्याच्या चटणीची, भारी बनवते. आणि ती
अंगात रक्त तर नाही ना, रक्त कुठं?
थांबेल तो हळद दाब
हळद लावा ना त्याला.
आठ दहा दिवस राहते ना ग ती चटणी ताई.
नाही, महिना पंधरा दिवस राहते, चांगली राहते.
हा पंधरा दिवस जास्त, महिनाभर राहते अशी चटणी बनवायची. आम्हाला व्हिडिओ बनवायची आहे, वेळ मिळेल तेव्हा या.
हा. त्या दिवशी, पहिल्या दिवशी पण आलतो तुमच्या घरी पण.
तुम्ही आले आणि लॉक बघून तुम्हाला हरला आम्ही नाही येत घरात.
हा.
हा, ते आपल्या लॉक मारतात बाहेर.
कन्फ्युज झालो मी तिथे.
हा, सगळ्यांना तसंच वाटतं.
हा.
हा. नाही, मी मला वाटतं आवाज पण दिलाय काहीतरी.
नाही, मला माहिती आहे. मी बोलली आईला तर बोलते राहू द्या.
ताई छान बनवलेले ना गुलाबजामुन,
हा.
खरंच मस्त.
असे गोड बीड बरोबर ते पाकातले मी धुवून खाते.
हा.
मला मला जास्त गोड नाही आवडत.
अपमान करते ती गुलाबजामचा, धुवून खाते गाईज.
हा.
आता हे असे मस्त ड्राय ड्राय खाणं सगळं होते.
पण धुवून खाते.
तिकडे गेलो तिथं बघायला.
ये बरं जेवायला उद्या.
खरं की.
आता परत पोचीला बोलवायला आम्ही कसं आहे.
नसते पण आले तरी मी आलीच असते.
हा.
प्रॉपर दुश्मन आहे आमची.
माझे ठाणा भिवंडी असे असते,
हा.
क्या रे भाई, कैसा है भाई?
मला आपल्या इथं नाही जमत. ताई पा कपडा घ्या, नाही तर पडशील. रेनकोटचं पाणी.
क्या रे भाई, कैसा है तू?
चल ताई. हो हो, एक फोटो घे ताई.
मम्मी.
तर आम्ही बऱ्याच ठिकाणी दर्शन घेऊन आलेलो आहोत. फक्त बिंदास असं दर्शन आम्ही घेतलेलं नाहीये, कारण की जिथे जिथे गेलो सगळी व्ही आय पी लोक होती आणि मग आम्हाला अशी लाज वाटते कॅमेरा कॅमेरा काढायला.
हिच्यामुळे आला.
सगळे म्हणजे त्यांच्याकडे ऑलरेडी गेस्ट असतात, सगळे मोठे मोठे बसलेले.
गाईज गाईज, आता खाली हिने खाल्लं गुलाबजाम. मी तुम्हाला सांगते गुलाबजामची स्टोरी. गुलाबजाम माझे अतिशय फेवरेट आहेत, अतिशय फेवरेट. आणि हिने काय केलं, हिने त्या दिवशी रात्री घरी गुलाबजाम होता, बोलते शाहू मला काहीतरी स्वीट खायचं.
काय सांगू नको.
बोलली मम्मी गुलाबजाम आहेत घरात, ठीक आहे. ही गुलाबजाम खायला गेली आणि मी जस्ट किचनमध्ये गेली. मी काय दृश्य पाहिलं तर मम्मी नळाखाली धुवून गुलाबजाम खाते.
मम्मी.
का का तर जिममध्ये गोड अलाउड नाही, तिला बारीक व्हायचंय. म्हणजे तुम्ही गुलाबजामवाले कमेंट करा, आपल्या गुलाबजाम सोबत अन्याय झालाय, तुम्ही हिला सांगा.
हो गाईस, अन्याय झालाय.
रसगुल्ला असा डीप करून खाते, गुलाबजाम धुवून खाते.
मग रसगुल्ला पण असं रस एकदम असा गाळून टाकते मी.
रसगुल्ला हिने कधीच धुवून नाही खाल्ला, पण गुलाबजाम खाल्ला.
हा, जास्त गोड खायचं नसतं गाई.
It is it is
धुवून खालते मम्मी तू.
हा,
बघ ना, धुवून खाते मम्मी नळाखाली असं धुवून.
मग असू दे ना, मी असं सगळा त्याला हे केला, रस गाळून टाकला.
एवढी मोठी साठ वर्षाची ही बाई,
आरा साठ वर्षाची बाबा.
साठ वर्षाची बाबा.
ट्वेंटी फाय वर्षाची ही बाई
जरा गप्प बस तू, जरा तोंडाला कुलूप लाव तुझ्या, गप्प बस.
पहिला खाल्लाय.
तर हिने गुलाबजाम धुवून खाल्ला गाईज.
पण
आणि
अपमान केला.
हा,
आणि ते जे माझ्या आत्मेला लागलं,
आता बघ, आता जो खाल्ला तो धुवून खाल्ला का नाही?
ते मार डाला.
कारण तो चांगला होता, ड्रायवाला मस्त असा.
हा तो आतून थोडासा ड्राय होता म्हणून तू खाल्ला. गप तू, माहितीये मला.
हा हा हा.
त्याला रस नव्हता.
तर अशा प्रकारे आमचे छान छान दर्शन झालेले आहेत मस्त.
रसच्या बिना गुलाबजाम पण नाही राहू शकत.
ते स सगळी पाहुणे असायची ना,
सॅमसंग गॅलेक्सी फोल्ड करू का मम्मी?
ए.
मग हिला पण कॅमेरा पकडायला बेकार वाटायचं ना. तरी आम्ही जेवढं जेवढं शूट करता येईल तेवढं शूट केलं, छान करता येईल तेवढं शूट केलंय आणि छान छान बाप्पाचं दर्शन झालंय.
नाम तेरा दिल ते लिखाण दे पिये.
किती वाजलेत?
कौन ना.
नऊ वाज नऊ पावणे नऊला आम्ही घरी आलेलो आहोत.
हे तर तुम्ही आता पाहू शकता. आता हा व्हिडिओ नेक्स्ट डेचा शूट केलेला आहे मी, जो की विसर्जनाचा आहे. बाप्पाची आता आरती सुरू आहे आणि थोड्याच वेळात बाप्पाला विसर्जनासाठी बाहेर काढणार आहेत. तर आमच्या बिल्डिंगमधले जेवढेही बाप्पा असतात ते विसर्जनाला बाहेर काढताना आम्ही जातोच. बाप्पाचं आमंत्रण तर सगळीकडेच असतं, पण सगळीकडे दर्शनाला जाणं जमत नाही, कुठे कुठे जाणार असं होतंय. पण जेवढं होईल तेवढं दर्शन आम्ही घेत असतो आणि विसर्जनाला तर कुठेही कुठेच जाता येत नाही. पण आमच्या बिल्डिंगमधलं विसर्जन आम्हाला बिल्डिंगमधल्या आमच्या बाप्पाचं विसर्जन आम्हाला बघायला मिळतंच. आता व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, थोडीशी मज्जासुद्धा आम्ही केलेली आहे आरती झाल्यानंतर.
बघताय.
काय झालं? अजून झालं नाही.
मोबाईल मध्ये चार्जिंग आहे का? मोबाईल
हाय.
निघूया का?
व्हिडिओ काढायचा होता म्हणजे.
काढ ना.
आता नाही, म्हणजे खाली इथे फटाके वगैरे फोडताना.
कोण रमेश का?
जा ना.
घालवा ना तुला.
गणपतीचा जय जयकार.
हे फोटो काढेपर्यंत राहून दे ना.
घेतलं. अरे बाप्पा मोरया रे. मोरया. तर हा व्हिडिओ आमचा कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर, बेल आयकॉनची बेल वाजवा. ह्या अशाच वात्रट पोरी आहेत माझ्या नशिबाला.
माझी मम्मी.
माझे माम. ए चल बस आता. काय? Bye, thanks for watching. Bye bye. आ माझा कान तुटला यार. Bye bye, thanks for watching.